गोठ्यामध्ये गोचिडांचा संसर्ग कसा होतो, गोचिडांचा जन्म कुठे होतो, त्यांचा गोठ्यामध्ये प्रसार कसा होतो, तसेच त्यामुळे जनावरांना काय त्रास होतो हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच त्यावर प्रभावी घरगुती उपायही आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी तुमचा पशुपालक मित्र आज आपल्यासोबत घेऊन येत आहोत गोचीड निर्मूलनाची एक अत्यंत सोपी पद्धत. तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. बरेचदा पशुपालक गोचीड निर्मूलन करण्यासाठी जनावरांना इंजेक्शन देणे, गोळ्या देणे, तसेच गोचिडांसाठी औषध फवारणी करणे इत्यादी उपाय करतात, परंतु त्याने काही फरक पडत नाही. त्यासाठी गोचिडांचे निर्मूलन हे गोठ्यात होणे गरजेचे असते. गोचीड हे गोठ्यात अंडी घालत असतात. व्हिडिओत बघत असल्याप्रमाणे तुम्हाला बारीक गोचीड दिसून येतात, तसेच त्यांची अंडी देखील दिसून येत असतील. तर गोचीड मारण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गोठ्यातील अडचणीच्या ठिकाणी जे बारीक लहान गोचीड अंड्यातून बाहेर पडलेले आहेत त्यांचे निर्मूलन सर्वप्रथम करावे लागणार आहे. तुम्ही व्हिडिओत बघत असाल, लहान लहान गोचीड गोठ्यात प्रसार करत आहेत. ते हळूहळू जनावरांच्या दोराला जाऊन चिटकणे, वैरणीवर जाऊन बसणे, तसेच संपूर्ण गोठाभर पसरणे आणि नंतर जनावरांवर जाऊन चिटकणे हे त्यांचे कार्य सुरू असते. त्यासाठी याच वेळेस त्यांचे निर्मूलन करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. यासाठी आपल्याला रोज आपण जनावर बांधत असलेली जागा बदलून जनावरे दुसऱ्या जागेवर बांधायचे आहेत व तेथील गोठा संपूर्ण विषारी औषधाने फवारून घ्यायचा आहे. गोठ्यातील गोचिडांची फवारणी करत असताना जनावरे तेथे बांधू नये. किमान 2 ते 3 दिवस जुन्या जागेवरून जनावरे एक वेगळ्या जागेवर बांधावे व औषधाची फवारणी करावी. आता औषधाची फवारणी करत असताना कुठली काळजी घ्यावी, ती म्हणजे औषधे गव्हाणीजवळ जास्त प्रमाणात फवारू नये, तसेच अडचणीच्या भागात औषध फवारावे. जनावरांवर विषारी औषध उडले नाही पाहिजे याची दक्षता आपण घ्यायची. तसेच चारा किंवा वैरण असेल, वैरणीवर देखील विषारी औषध उडणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जर वेळोवेळी गोचीड झाल्यास गोठ्यातील गोचिडांची फवारणी केली तर याचे रिझल्ट तुम्हाला बऱ्यापैकी चांगले पाहायला मिळतील व गोठ्यात लवकर 2 ते 3 महिने गोचीड आढळून येणार नाहीत.
यानंतर संध्याकाळच्या वेळी एक घरगुती उपाय म्हणून आपण आग पेटवून किंवा त्याचा विस्तव करून गोठ्यात जनावरे बांधत असलेल्या ठिकाणी त्याच्या खाली बुडाला जे अंडी असतात गोचिडांची, ती अंडी मरण्यासाठी आपण तो जाळ गोठाभर फिरवू शकतो. त्यामुळे बारीक गोचीड नष्ट होतात, तसेच त्यांचे कोष देखील नष्ट होतात. हा एक प्रभावी तोडगा गोचिडांसाठी आहे. तसेच लंपीसारखे आजार होऊ नये यासाठी आपण आठवड्यातून एकदा गोठ्यामध्ये धूर जरूर करावा. त्यामुळे डास, माशा यांच्यापासूनही जनावरांना आराम मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओत तुम्ही संपूर्ण गोचीड बघू शकता. एवढे बारीक गोचीड डोळ्यांनी पाहणे खूप अशक्य असते. गोचिडांमुळे शेतकरी तसेच पशुपालक एवढा त्रस्त होतो की बऱ्याचदा आपण गोठ्यामध्ये जनावरे पाहण्यासाठी जात असताना कित्येक वेळा गोचिड आपल्या अंगावर देखील चढतात आणि नंतर आपल्याला त्यांचा त्रास होतो. जनावरांच्या अंगावर एवढे गोचीड असून त्यांना किती त्रास होत असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. त्यासाठी वेळोवेळी जनावरांच्या अंगावर औषध फवारणी न करता गोठ्यात औषध फवारणी केली तर गोचिडांचा प्रसार कमी होईल. चला तर मित्रांनो, भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.